ग्रामस्थ मंडळ सुरई आयोजित अखंड हरिनाम उत्सव सोहळा मोठ्या आनंदात ग्रामस्थांनी केला साजरा. यावेळी सुरई गावच्या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यास मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी आपली उपस्थिती लावली. तर यावेळी सुरई गावच्या अडीच दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. ग्रामस्थ मंडळ सुरई आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाच्या कालाच्या कीर्तनामध्ये मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थांनी आपली उपस्थिती लावत महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. तर चला पाहू यावेळी सुरई गावच्या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यानिमित्त ग्रामस्थांनी माहिती देताना काय सांगितले.
गावासाठी अखंड हरिनाम हे सुरई गावासाठी मला ह्यो सप्ताह करण्यासाठी फार आनंद वाटते. सर्व जनता म्हणजे महिला, जेंट्स सगळे एकत्र येतात, आनंद सोहळा करतात, याचा मला आनंद वाटतो. एवढेच दोन दोन शब्द सांगतो. धन्यवाद.
आपल्या आई ज्या आहेत या शकुंतला आई यांनी जो गावामध्ये सप्ताह सुरू केला आणि आधी जो प्रतिसाद होता त्याच्यापेक्षा जास्त प्रतिसाद दिवसेंदिवस वर्षानुवर्ष वाढत आहे. कारण म्हणजे एकच की सर्वांनी एकत्र येतात, चांगले चार शब्द लोकांच्या कानावर पडतात. सर्व लोक, सुरई गावातील सर्व महिला, बाल, सगळे पुरुष मंडळी एकत्र येऊन इथे कीर्तन ऐकतात. त्यांच्या ज्ञानामध्ये भर होते, चांगले शब्द ऐकू येतात आणि त्याचबरोबर सर्वांची सेवा इथे घडून येते. आणि एक प्रकारे कीर्तनामध्ये ना ऐकण्याची, कीर्तन ऐकणे, कीर्तनामध्ये कसं गुंग होणे, हे जे यांनी जी प्रथा सुरू केली आहे त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येते की दिवसेंदिवस महिला सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने इथे सहभागी झाल्या. पहिल्या दिवशी कमी असतील पण दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी असे म्हणजे संख्या वाढत आहे की खूप छान वाटलं. आणि इथे या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आम्हाला पण खूप मजा आली आणि थोडस ज्ञान, थोडस संतांच्या बद्दलची माहिती आपली थोडीशी वाढली, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
अशी भ्या हा खेळ बघा. आपण बहु केली वनवन पायपेटी झाला असेल खांदी बार पोटी भूक काय खेळा याचे सुख, हा खेळ सांगतोय नाही का. बामणाचं पोर या खेळासी भ्याले, 12 वर्ष लपाले रे, कापत कापत बाहेर आले, ते नागवेची पळून गेले रे. ऐक खेळ या तुझ सांगतो ऐसे जाणोनी खेळ केले. अशी मोठी मोठी लोकांचा घात झाला. त्यातल्या त्यात हे अगोदरच यांना संसाराचा संघ नसल्या कारणाने हे दोघं याच्यामध्ये तरली, याच्यामध्ये नवल नाही, पण या दोघं जणांना जास्त महत्व दिलंय, हनुमंतराय आणि भीष्माचार्य ज्यांना संसाराचा संग होता तरी सुद्धा संसारापासून विरक्त राहिलेले आहेत. हो, आणि संसारापासून विरक्त राहिले म्हणून सुखी राहिले महाराज म्हणतात. आणि या जगामध्ये संतांना संसाराचा संग झाला नाही, कामाचा बाधा नाही, क्रोधाची बाधा नाही, कसलीच बाधा नाही. काम नाही काम नाही झालो पायी रिकामा, काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियांचे धनी आम्ही झालो गोसावी. अशी अवस्था असल्या कारणाने आम्हाला या संसारामध्ये खांद्या संसाराचं भार घेतल्यामुळे या संसाराने आमचं पोट भरलं नाही हे आम्हाला कळालं. म्हणून तुका म्हणे धावे आता अवघे बरोबर विठोबा रखुमाई. कसले असू द्या, या बाबाचं लीलाचं वर्णन होत नाही तोपर्यंत सप्त्याची परिपूर्ण होत असते. एक गोष्ट लक्षामध्ये ठेवायची आहे, भगवंताच्या लीलांचं फक्त वर्णन करायचंय, श्रीकृष्णाच्या लीलांचं वर्णन करायचंय आणि भगवान श्री प्रभू रामचंद्रांच्या चरित्राचं आचरण करायचं. याच्या चरित्राचं आचरण आपण करायचं नाही कृष्णाच्या, ते आपल्याला जमणारच नाही आणि करूच नाही. फक्त त्यांच्या ज्या लीला केलेल्या आहेत त्या लीलांचं वर्णन करायचं आहे. आणि भगवान रामचंद्र प्रभू परमात्म्याने जे चरित्र केलं त्या चरित्राचं आत्मसात करण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही केला पाहिजे. प्रभू रामचंद्र एक वचनी आणि भगवान श्रीकृष्ण बहुवचनी. प्रभू रामचंद्र एक पत्नी, या बाबाच्या 16,108. प्रभू रामचंद्र राजवाड्यामध्ये जन्माला आले, हा कारागृहामध्ये जन्माला आला. प्रभू रामचंद्र, बोला आता तुम्ही आणखी काहीतरी सांगा. हा? दुपारी 12 वाजता, हा रात्री 12 वाजता जन्माला. हे सगळं उलट आहे. इकडं बघा तिकडं बघा, जमीन आसमानचा फरक आहे. त्याच्यामुळं प्रभू रामचंद्राच्या चरित्राचं आचरण करायचं आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या लीलांचं वर्णन करायचं. मग त्या कोणत्या लीला? देवे केले गोकुळी, वृंदावनामध्ये केलेल्या नाही, द्वारकेमध्ये केलेल्या नाही, रणभूमीवरती केलेल्या कुरुक्षेत्रावरती नाही, गोकुळी गोकुळामध्ये ज्या वर्णन केलेल्या आहेत त्याच लीलांचं वर्णन करायचं. आणि त्यातल्या त्यात गोकुळामधल्या सुद्धा त्याच लीला वर्णन करायच्या ज्या दोन अवस्थेमध्ये केलेल्या आहेत. रांगता गोधनी.